मानवी हक्क म्हणजे काय? तर मानवासाठी एक चांगलं जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारे हक्क म्हणजे मानवी हक्क. ही साधी सोपी व्याख्या झाली, परंतु त्या व्याख्येमध्ये सर्व घटक समाविष्ट असावीत. हा, आणि ज्याला म्हणजे शास्त्रोक्त व्याख्या अशी सुद्धा म्हणू शकतो की कायद्याच्या रूपात व्याख्या, तर ती व्याख्या अशी होईल की मानवी हक्क म्हणजे मानवाच्या मानवी हक्क म्हणजे मानवाच्या जीवित स्वातंत्र्य, समता आणि प्रतिष्ठेशी संबंधित असलेले हक्क आणि भारतीय राज्यघटनेने हमी घालू हमी घालून दिलेली किंवा आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्याद्वारे उद्धृत केलेली आणि भारतीय न्यायालयाद्वारे अंमलबजावणीक्षम असलेले हक्क म्हणजे मानवी हक्क होय. यानंतर मानवी हक्काबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि मानवी हक्क हा विषय फक्त अभ्यास करणाऱ्या M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा असणाऱ्या विद्यार्थ्यासाठीच नाही, तर मानवी हक्क हा विषय प्रत्येक मानवी मानवा मानवासाठी आहे. आता मानव प्राणी म्हटलं तर स्त्री आणि पुरुष दोन्ही येतात आणि माणूस म्हटलं तर फक्त पुरुषच येतो. तर हा मानवी हक्क हा जो विषय स्त्री आणि पुरुष सर्वांसाठी, बालकापासून तर ज्येष्ठापर्यंत सर्वांसाठीच आहे. त्याबद्दल आपण सविस्तर यानंतरच्या वेळेस चर्चा करणार आहोत की मानवी हक्क आयोगाची स्थापना कधी झाली आणि जागतिक म्हणजे यू डी एच आर ज्याला म्हणतो, युनियन डिक्लेरेशन ह्युमन राईट, हा कधी स्थापन झाला, त्याचे काय सर्व म्हणजे त्याच्याबद्दल मी थोडक्यात जरी चर्चा करायची भरपूर वेळ लागेल. म्हणून यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेटमध्ये अपडेट जे आजच्या परिस्थितीमध्ये जे काही अपडेट माहिती आहे त्यानुसार आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.